निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. तळाशील येथील खाडीत मासेमारीस गेलेली नौका बुडून दोन मच्छीमार खाडीत बेपत्ता झाल्याची घटना काल रात्री 9 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. तर एक मच्छीमार युवक पोहत किनाऱ्यावर आल्याने तो बचावला आहे. स्थानिक मच्छीमारांनी बेपत्ता मच्छीमाराचा खाडीत व समुद्रात शोध सुरू ठेवला आहे. तोंडवली तळाशीलवाडी येथील मच्छीमार किशोर महादेव चोडणेकर वय 55, त्यांचा मुलगा लावण्य किशोर चोडणेकर वय 14 आणि तारकर्ली येथील धोंडीराज परब वय 55 काल हे तिघेजण नौकेतून तळाशील खाडीत काल रात्री 8 वाजण्याच्या सुमारास मासेमारीस गेले होते. मात्र 9:30 वाजण्याच्या सुमारास खाडीतील नस्ताच्या ठिकाणी त्यांची नौका बुडाल्याने ते खाडीच्या पाण्यात फेकले गेले. यावेळी किशोर चोडणेकर यांनी त्यांचा मुलगा लावण्य चोडणेकर याला किनाऱ्यावर पोहत जाऊन दुसरी नौका घेऊन येण्यास सांगितले. त्यानुसार लावण्य हा किनाऱ्यावर पोहत येऊन त्याने नौका बुडल्याची माहिती स्थानिक मच्छीमारांना दिली. स्थानिक मच्छीमारांनी आपल्या नौकेद्वारे खाडी पात्रात त्याचा शोध घेतला असता रात्री उशिरापर्यंत ते सापडून आले नाहीत. तळाशील येथील खाडीत मासेमारीस गेलेली नौका बुडून दोन मच्छीमार खाडीत बेपत्ता झाल्याची घटना काल रात्री 9 वाजण्याच्या सुमारास घडल्यानंतर बेपत्ता असणाऱ्या धोंडीराज परब याचा मृतदेह आज सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास खाडीत आढळून आला आहे. तर बेपत्ता किशोर महादेव चोडणेकर याचा शोध सुरू आहे. Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. CCTV camera बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, UPS सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, room number 2, near Royal Bakery and Annapurna Kirana Store, College Road, Devgad 416613. Mobile 7420036266. WhatsApp number 7420036266.